राज्यभरातील निकाल लागल्यानंतर वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणाला यश मिळालं याविषयीची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघात पंचरंगी लढत झाली आणि या लढतीत अपक्ष उमेदवारांना बाजी मारली आहे. शिंदे गटातील बंडखोर आणि अपक्ष उमेदवार शरद सोनवणे यांचा विजय झाला. त्यांच्या विजयानंतर खुद्द एकनाथ शिंदे यांनी हेलिकॉप्टर पाठवून त्यांना मुंबईला आमंत्रित केल्याची तालुक्यात चर्चा रंगली आहे. राजुरी येथून ते हेलिकॉप्टरद्वारे मुंबईकडे रवाना झाले. त्यांच्या कार्यकर्त्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आपण पाहतोय राज्यामध्ये आता सगळा मतदानाचा निकाल हा जाहीर झालेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये पंचरंगी लढत होती आणि या लढतीमध्ये बाजी मारली आहे ती रिक्षाने. होय, अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांनी इथं बाजी मारली आणि जुन्नरमध्ये आता ही बाजी मारल्यानंतर ते मुंबईच्या दिशेने हेलिकॉप्टरमध्ये रवाना झालेले आहेत. त्यांना खुद्द एकनाथ शिंदे यांनी बोलवलंय असं आपल्याला समजते. काय सांगाल की आता इथून दादा गेले, कशा पद्धतीने हा विजय आहे आणि काय विजयाच्या तुमच्या भावना आहेत?
हा जो विजय आहे हा सर्वसामान्य जनतेचा, जुन्नरकरांचा विजय आहे. तसं पाहिलं तर या तालुक्यामध्ये कधी अपक्ष स्वीकारला गेला नाही, परंतु शरददादा म्हणजे शिवाजी महाराजांचे विचार घेऊन लढणारा या मातीतला मावळा आणि त्यांनी जनतेच्या मनात, प्रत्येक कुटुंबात, एक एक व्यक्तीच्या मनामध्ये जागा बनवली. त्याच्यामुळे अशक्य असा हा विजय दादांनी या जनतेच्या आशीर्वादातून मिळवलाय. त्या माणसाचे विचार या मातीशी निगडीत आहे, कोणत्या सत्तेशी नाही. आज त्यांचं जे विचार ध्येय धोरण घेऊन हे सगळे युवक पळाले आणि जनमानसात या ज्येष्ठांनी जे आशीर्वाद दिले, तर दादांचा विजय वाखाणण्याजोगा आहे, म्हणजे इतिहासच आहे या तालुक्यातला.
निश्चित तुम्ही काय सांगाल?